अतिशय सुंदर मॉनेस्ट्री आहे ही पण. पहा, खाली दार्जिलिंग दिसतंय. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत करतो मी तुमचं माझ्या चॅनलमध्ये. माझं नाव आहे अक्षय आणि मी आत्ता आलो आहे दार्जिलिंग शहरामध्ये. काल रात्री पोहोचलो मी दार्जिलिंग शहरात आणि आत्ता मी दार्जिलिंग शहराचे पॉईंट पाहण्यासाठी निघालेलो आहे. मी टू व्हीलर रेंटने घेणार आहे. जशी मी गंगटोकमध्ये टू व्हीलर घेतली होती तशीच इथे पण टू व्हीलर मिळेल आपल्याला. काल बुक केली होती मी टू व्हीलर. स्कूटी आहे आणि मागे माझं हॉस्टेल होतं. हॉस्टेलच्या पासून जवळच हे स्कूटीचं शॉप आहे रेंटलचं, तिथून स्कूटी घेऊयात आता. हे पहा, आलं शॉप. ही स्कूटी घ्यायची आहे आपल्याला. हे इथे पेट्रोल भरण्यासाठी थांबलेलो आहे मी स्कूटीमध्ये. स्कूटी दाखवतो तुम्हाला कोणती आहे माझी. ही स्कूटी आहे आणि या स्कूटीवर जायचं आहे आपल्याला दार्जिलिंग शहर पाहायला. मित्रांनो, पहिला पॉइंट पाहायला आलोय मी दार्जिलिंग शहरातला. ghoom monastery म्हणतात याला आणि हे गेट आहे त्याचं, मी दाखवतो तुम्हाला. ही प्रसिद्ध जागा आहे, इथे खूप पर्यटक भेट देतात. हे घूम गाव आहे आणि ह्या घूम गावात ही मॉनेस्ट्री आहे, म्हणून याला ghoom monastery असं म्हणतात. बघा, ही अतिशय जुन्या पद्धतीची तिबेटियन अशी इमारत आहे. मित्रांनो, ghoom monastery पाहून आल्यानंतर ही दुसरी मॉनेस्ट्री आहे, त्याच रोडवरती पाहायला मिळते आपल्याला. दाली मॉनेस्ट्री म्हणतात याला. आता आतमध्ये जाऊयात आपण. हे पहा, हे प्रवेशद्वार आहे या मॉनेस्ट्रीचं. हे तिबेटियन पद्धतीची कलाकृती पाहायला मिळते आपल्याला. हे पहा, अतिशय सुंदर मॉनेस्ट्री आहे ही पण. पहा, खाली दार्जिलिंग दिसतंय आणि वरती ही मॉनेस्ट्री आहे. हा बौद्ध मंदिराच्या आतील परिसर पहा. या मॉनेस्ट्रीच्या परिसरात गौतम बुद्धाचा अतिशय सुंदर असा हा पुतळा आहे आणि हे कोरीव काम बघा, अतिशय सुंदर केलेलं आहे भिंतींवरती. दार्जिलिंग शहरातील हे बुद्ध मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे. इथे मी भेट देण्यासाठी आलोय. हे पाहू शकता परिसर आहे प्रवेशद्वाराचा. आतमध्ये जाऊयात आपण. याला जापनीज टेम्पल पण म्हणतात. मित्रांनो, ही हॅप्पी व्हॅली आहे. चहाचे मळे आहेत या परिसरात. एकदम दार्जिलिंग शहराच्या खालच्या भागात इथून पूर्ण दार्जिलिंग शहर दिसतं आपल्याला. आतमध्ये जाऊयात. पूर्ण चहाचे मळे इथे पाहायला मिळतात. हे पहा, हे चहाचे वेगवेगळे प्रकार आहेत इथले. हे चहा बनवण्याच्या मशिनरी आहेत. हा पहा, हा चहाचा मळा आहे मोठा. छोटे छोटे झाडं आहेत पहा. मित्रांनो, हॅप्पी व्हॅलीमध्ये मी आलेलो आहे आणि हॅप्पी व्हॅली म्हणजे इथे पूर्ण परिसरात चहाचे मळे आपल्याला पाहायला मिळतात. हे पहा माझ्या मागे आणि समोर दार्जिलिंग शहर आहे. मित्रांनो, इथे हिमालयन माउंटेनिंग इन्स्टिट्यूट आहे आणि त्याच्याबरोबरच Padmaja Naidu Himalayan zoological park देखील आहे. म्हणजे एकाच ठिकाणी हे दोन पॉईंट आपण पाहू शकतो. हे प्रवेशद्वार आहे. मी आतमध्ये जाणार आहे आता आणि हा बाहेरचा परिसर आहे.
या दोन्ही ठिकाणांना भेट देण्यासाठी 110 रुपये तिकीट आहे आणि कॅमेऱ्यासाठी 10 रुपये एक्स्ट्रा तिकीट घेतलेलं आहे त्यांनी माझ्याकडून. तर हे दोन ठिकाणं आपण 110 रुपयामध्ये पाहू शकतो. हे बघा, समोर आतमध्ये आलेलो आहे मी. हिमालय पर्वतारोहण संस्थान आहे, जे ट्रेकर असतात त्यांना माहिती उपलब्ध करून देण्यासाठी इथे खूप मोठा असा म्युझियम उभारलेला आहे. आतमध्ये जाऊयात आपण. हे बघा, इथे हिमालयामध्ये किंवा ट्रेकिंग कुठेही तुम्ही जात असाल तर त्याचं ट्रेनिंग दिलं जाते. ट्रेनिंग चालू आहे वरती. इकडे बघा, शिकतायत लोक. समोर बघा तिकडे, इथे सगळं प्रशिक्षण दिलं जातं. बघा, इकडून एक जण चालत आलेला आहे. बहुधा भारतातली एकमेव संस्था असावी जी हिमालयामध्ये ट्रेकिंग करण्यासाठी प्रशिक्षण देते. हे हिमालया मॉनिटरिंग इन्स्टिट्यूटचं म्युझियम आहे आणि या म्युझियममध्ये आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी एव्हरेस्ट सर केलेले आहेत त्या सर्वांची माहिती दिलेली आहे. आतमध्ये फोटोग्राफी अलाउड नाही आहे. आणि भारतातील कोणी कोणी आत्तापर्यंत एव्हरेस्ट सर केले आणि त्यांनी ज्या वस्तू वापरल्या होत्या त्या सर्वांचा संग्रह या म्युझियममध्ये आपल्याला पाहायला मिळतो. या परिसरात तेन्झिंग नॉर्गे यांचा हा पुतळा पाहायला मिळतो, जे 1953मध्ये ज्यांनी एव्हरेस्ट सर केला होता आणि स्नो टायगर म्हणून पण त्यांना संबोधलं जातं. तर या संस्थेचे ते काही काळ डायरेक्टरसुद्धा होते. त्यांचा पुतळा आहे. नेपाळ किंवा तिबेटच्या दरम्यान त्यांचा जन्म झाला होता आणि दार्जिलिंगमध्ये यांचा मृत्यू झाला. आणि अनेक मोठे कार्य यांनी केलेले आहेत गिर्यारोहकांसाठी, त्यामुळे त्यांचा पुतळा आहे इथे. तेन्झिंग नॉर्गे यांच्यावर याच ठिकाणी अंत्यसंस्कार केले गेले आणि त्यांची ही समाधी आहे. या म्युझियमच्या बाहेरच ही समाधी आहे. पाहू शकता, त्यांची माहिती दिलेली आहे.
मित्रांनो, हे गोरखा वॉर मेमोरियल आहे, याला बतासिया लूप पण म्हणतात. जाऊयात आतमध्ये. बतासिया लूपसाठी 50 रुपये तिकीट आहे, परंतु त्यांनी मला असं सोडून दिलं आतमध्ये. एकटा आहेस का विचारला आणि म्हटले जावा डायरेक्ट आतमध्ये. इथे 4च्या दरम्यानच अंधार पडायला सुरुवात होतो. मी थोडासा आराम केला दुपारी पॉईंट पाहिल्यानंतर सकाळचे, आणि आत्ता 4 वाजता उठलो तर पूर्ण अंधार झाला होता इथे. हे पहा, खूप लवकर इथे अंधार होतोय. तर या बतासिया लूपमध्ये आपल्याला 360मध्ये इथली जी दार्जिलिंग हिमालयन रेल्वे आहे ती वळण घेते, म्हणजे ते पाहण्यासारखं आहे, त्यासाठी हे प्रसिद्ध आहे. आणि वॉर मेमोरियल आहे माझ्यासमोर, तुम्हाला दाखवतो. पहा, अंधार पडायच्या अगोदर सगळं दाखवून घेतो, कारण खूपच लवकर इथे अंधार पडतो आणि थंडी विचारू नका, एवढी थंडी आहे, म्हणजे खूप खूप म्हणजे खूप थंडी आहे इथे. गंगटोकमध्ये काहीच थंडी नव्हती. हे पहा, समोर वॉर मेमोरियल आहे. हे पहा, हे दार्जिलिंग हिमालयन रेल्वेचे ट्रॅक आहेत या परिसरातच. हे पूर्ण शहरातून जाते ही हिमालयन रेल्वे जी आहे. हे 360मध्ये वळसा घेते इकडून. हे पहा, हे समोर वॉर मेमोरियल दिसते. इथे बघा, हे दार्जिलिंगचा नजारा पाहण्यासाठी दुर्बिणी आहेत, 50 रुपये चार्जेस आहेत. आणि इकडून हा नजारा पहा, सुंदर असं गार्डन आहे हे, फुलं आहेत. इकडच्या भागात सकाळी लवकर सूर्योदय होतो आणि आत्ता म्हणजे लवकर सूर्यास्त देखील होतो. त्यामुळे सकाळचा एक टायगर हिल तिकडचा जो पॉईंट आहे तिकडे खूप गर्दी असते पाहण्यासाठी, सूर्योदय पाहण्यासाठी. तर तिकडे खूप लोकं जातात. तिकडे मी नाही गेलो. पहाटे खूप थंडी, आत्ता खूप थंडी आहे, पहाटे तर खूप असेल. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी दार्जिलिंग शहरातले मला शक्य होतील तेवढे पॉईंट तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही दार्जिलिंगला भेट देत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरेल.